जगप्रसिद्ध ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी ऑफ प्रेस म्हणजेच OUPने इंडियानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसदार तथा भाजप खासदार उदयनराजे भोसले यांच्याकडे आणि जनतेकडे जाहीरपणे माफी मागितली आहे. ही माफी 2003 मध्ये प्रकाशित झालेल्या अमेरिकन इतिहासकार जेम्स लेन यांच्या Shivaji Hindu King in Islamic India या पुस्तकातील काही आक्षेपार्ह आणि असत्यापित जे काही कल्पित घटना आहेत त्या घटनांवर किंवा विधानांसाठी मागितलेली माफी आहे. वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेल्या जाहीर नोटिशीमध्ये OUPने म्हटलं आहे की पुस्तकातील पान क्रमांक 31, 33, 34 आणि 93 वरील छत्रपती शिवाजी महाराजांबाबतची काही विधानं ही असत्यापित होती, ती प्रकाशित केल्याबद्दल आम्हाला खेद आहे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि सर्वसामान्य जनतेला झालेल्या वेदना आणि दुःखासाठी आम्ही माफी मागतोय. ही माफी OUPच्या माजी व्यवस्थापकीय संचालक असलेल्या सईद मंजर खान यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रकरण काय आहे तर 2003 मध्ये जेम्स लेन यांचे एक पुस्तक प्रकाशित झालं. या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आणि राजमाता जिजाऊ यांच्या चारित्र्यावरती आक्षेपार्ह अशा टिप्पणी केल्याचा आरोप होता. 2004 मध्ये महाराष्ट्रात प्रचंड संताप उसळला आणि त्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेची म्हणजेच BRI ची तोडफोड केली आणि संस्थेला किंवा लेखकाला मदत केल्याचा आरोप केला. त्यावेळी महाराष्ट्र सरकारनं पुस्तकावरती बंदी घातली. जेम्स लेन यांनी वैयक्तिक माफी मागितली होती, पण प्रकाशकाची अधिकृत माफी नव्हती. त्यामुळे 2005 मध्ये उदयनराजे भोसले यांनी मानहानीचा खटला दाखल केला. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं बंदी उठवली, पण वाद कायम राहिला होता. डिसेंबर 2025 मध्ये बॉम्बे हायकोर्टाच्या कोल्हापूर खंडपीठानं खटला हा मिटवलाय, कारण OUPने म्हणजेच ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या प्रेसने बिनशर्त माफी देण्याची तयारी दर्शवली, माफी मागितली. जानेवारी 2026 मध्ये हायकोर्टाच्या आदेशानुसार OUPने मराठी व इंग्रजी वृत्तपत्रांमध्ये जाहीर माफी ही प्रसिद्ध केली. या सगळ्यासाठी का एवढा वेळ लागला, 22 वर्षे लागली, तर त्यामध्ये वाद महाराष्ट्राच्या अस्मितेशी जोडलेला होता. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक ऐतिहासिक व्यक्तीच नव्हे तर लाखो लोकांच्या श्रद्धेचं एक प्रतीक आहे. पुस्तकातील मजकूर हा अकादमिक स्वातंत्र्याच्या नावाखाली असला तरी देखील महाराष्ट्रीयनांच्या भावनांना दुखावणारा ठरला. सकारात्मक बाजू अशी काय आहे तर OUPची माफी ही न्यायालयाच्या दबावाने आली असली तरी देखील ती ऐतिहासिक आहे. यामुळे सांस्कृतिक संवेदनशीलतेचा आदर करण्याची तेवढीच गरज प्रकाशकांना पुन्हा एकदा समजली आहे.
याची नकारात्मक बाजू काय आहे तर 22 वर्ष या सगळ्या गोष्टींना उशीर झाला आणि तो का, तर यामुळे अनेक वर्ष वाद सुरू राहिला, संस्थेची तोडफोड झाली आणि भावना दुखावल्या गेल्या. दरम्यान खासदार उदयनराजे भोसले हे भाजप नेते असल्याने काहींना हा राजकीय विजय वाटतो, तर काहींना अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा असल्याचं म्हटलं जातं. हा निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला दिलासा देणारा आहे. OUPने आता अशा चुका टाळण्यासाठी सांस्कृतिक संवेदनशीलता तपासण्याची प्रक्रिया मजबूत करण्याचे संकेत देखील दिलेले आहेत. अखेर 22 वर्षांनी का होईना, परंतु ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या प्रेस किंवा या जाहीर माफी मागण्यानं महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या जो अस्मितेचा प्रश्न होता आणि ज्यासाठी लढा उभारलेला होता तो कुठेतरी फळाला आला असंच म्हटलं जातं. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपण आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूया.